नमस्कार मित्रांनो, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी पण सर्वांसाठी. आजचा व्हिडिओ कशा पद्धतीने आहे आणि काय कारण आहे त्याचे, तर आजचा व्हिडिओ आपल्याला राशन कार्डाची ई के वाय सी कशी करायची तुमच्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातून, आपल्या मोबाईलच्या माध्यमातून राशन कार्डाची ई के वाय सी कशी करायची आणि खोट्या माहितीला बळी पडू नका, चुकीची माहिती घेऊ नका, त्याचा वापर करू नका. आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपली खरी माहिती आहे. तर आजचा विषय आता आपला फार महत्त्वाचा आहे. आता बरेच लोक बाहेर जाऊन राहिलेले आहेत, त्यांच्या राशन कार्डाची ई के वाय सी करण्यासाठी त्यांना त्यांच्या गावात येता येत नाही किंवा यायची आता गरजच नाही. आपल्या मोबाईलच्या माध्यमातून ई के वाय सी कशी करायची संपूर्ण प्रोसिजर आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम. तर आता आपल्याला संपूर्ण माहिती मी देणार आहे आपल्या मोबाईल मोबाईलच्या माध्यमातून ई के वाय सी कशी करायची. ई के वाय सी केलं नाही तर तुमचं राशन कार्ड बंद होणार आहे, शंभर टक्के तुमचं राशन बंद होणार आहे, तुम्हाला राशन मिळणार नाही. तर त्यासाठी आता संपूर्ण प्रोसिजर पुढील प्रमाणे आहे. चला, स-, सर्वात प्रथम प्ले स्टोअरवर जायचं आहे. प्ले स्टोअरवर जायचं आहे. या ठिकाणी टाईप करायचं आहे मेरा राशन. मेरा राशन हे ॲप्लिकेशन आहे मित्रांनो. हे ॲप्लिकेशनवर क्लिक करून ते ॲप्लिकेशन आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड केल्याच्या नंतर त्याला ओपन करायचं आहे. डाउनलोड केल्याच्या नंतर त्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर अलाव अलाव हा आपले या ठिकाणी स्क्रीनवर जे देत दिसत आहे त्याला अलाव अलाव करायचं आहे. आपल्या लोकेशनची परमिशन देऊन टाकायची आहे. लोकेशनची परमिशन देऊन टाकायची आहे. आणि त्यानंतर आधार फेस I D म्हणजेच की आधारहून आपल्या आधारचे जे ॲप्लिकेशन आहे आधार फेस I D त्याच्याहूनच आपल्या राशन कार्डाची ई के वाय सी होणार आहे. दोन्ही पण ॲप्लिकेशन महत्त्वाचेच आहेत. दोन्ही पण ॲप्लिकेशन डाउनलोड केल्याशिवाय तुम्हाला ई के वाय सी होणार नाही. या ठिकाणी बघा मित्रांनो, ॲप्लिकेशन ते डाउनलोड केल्यानंतर या ठिकाणी स्टेट निवडायचं आहे, महाराष्ट्र, महाराष्ट्र स्टेट निवडायचं आहे. महाराष्ट्र स्टेट निवडून सिलेक्ट करायचं आहे. आता बघा, या ठिकाणी लोकेशन चालू पाहिजे, लोकेशनशिवाय हे काम होणार नाही आपलं. समोर जायचं आहे, या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर ज्या माणसाची ई के वाय सी करायची आहे आपल्याला, ज्या व्यक्तीची ई के वाय सी करायची आहे त्या व्यक्तीचा या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्याच्या नंतर त्या माणसाला, त्या व्यक्तीला एक ओ टी पी जनरेट होईल. तो ओ टी पी या रखान्यामध्ये भरून घ्यायचा आहे आणि हे कॅप्चर खाली टाकायचं आहे. या ठिकाणी बघा, टाकून दाखवतो कॅप्चर आणि या ठिकाणी क्लिक करायचं आहे खाली. बघा बघा मित्रांनो, या ठिकाणी काय दाखवत आहे, आधी आपली ऑलरेडी ई के वाय सी नाही झालेली आहे नाही आहे तर या के वाय सी करायची आहे, के वाय सी करायची आहे तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर समोर आपल्याला अलाव अलाव करायचं आहे. अलाव अलाव केल्याच्या नंतर आपलं जे आधार कार्डाचं जे ॲप्लिकेशन आहे फेस I D या नावाचं, ते डाउनलोड केलेलं आहे. ते कशा पद्धतीने ते संपूर्ण या ठिकाणी एक दोन तीन स्टॅ चार स्टेप सांगत आहेत त्याने आधारच्या वेबसाईटहून, त्या आपल्या ॲप्लिकेशनहून. आता बघा, ई के वाय सी सक्सेसफुली झाली. चला मित्रांनो, बघा ई के वाय सी झालेली आहे, ई के वाय सी कंप्लीट झालेली आहे आपली, ई के वाय सी आपली कंप्लीट झालेली आहे. अशा पद्धतीने ई के वाय सी संपूर्ण माणसाची आपल्या जे राशन कार्डामध्ये मा-, मेंबर ॲड आहेत त्या सर्वांचीच ई के वाय सी करायची आहे, ती बंधनकारकच आहे. तुम्हाला मी सांगतो, ती ई के वाय सी केल्याशिवाय तुम्हाला पुढचा लाभ कोण्याही कशाचाही लाभ मिळणार नाही. ई के वाय सी करणं बंधनकारक आहे. तुम्हाला राशन कार्ड मिळणार नाही, तुम्हाला राशन मिळणार नाही, राशन मिळणार नाहीच तुम्हाला मित्रांनो. ई के वाय सी केला तरच राशन मिळेल. किंवा आता तुम्ही दुसऱ्या गावावर राहताल तर तुम्हाला तिथूनच ई के वाय सी करायची मुभा आहे, म्हणजेच की ॲप्लिकेशन. जय हिंद, जय महाराष्ट्र.